नमस्कार. मंदिरामध्ये घंटानाद करणाऱ्या रमाला सीमाने थांबवलेले असतं. सीमा रमाला बोलते, रमा मला कळतोय, खरं तर तुझा जो काही त्रास आहे तो मला समजतोय. तेव्हा रमा बोलते, खरंच तुम्हाला समजतंय माझा त्रास काय आहे तो? जरा स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. मुळात मला या गोष्टीबाबतीत तुमच्याशी बोलायचंच नाही. जेव्हा मला गरज होती तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिला नाही आणि आता तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलताय. खरंच माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे. आणि कसा ठेवणार मी तुमच्यावरती विश्वास, तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा कळतंय मला तुला त्रास होतोय. मी जे काही वागली ते चुकीचं वागली, तुला ओळखायला मी चुकले. पण रमा मी स्वतः तुझी माफी मागते, मला माफ कर रमा, मला एक शेवटची संधी दे रमा, प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आणि कोणाशीही काही बोलण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मला आता तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, हे बघ रमा, असा मूर्खपणा करू नकोस, मला कळलंय की तू प्रेग्नेंट आहेस. रमा प्लीज स्वतःच्या मनाला सांग, मी खरंच तुझ्याशी एवढं वाईट वागू शकते? रमा काहीतरी कारण असेल म्हणून मी तुझ्याशी असं वागली असेल ना? रमा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा रमा बोलते, खरंच खरंच तुमच्यावरती विश्वास ठेवू आणि परत एकदा तोंड कशी आपटू? त्या माहीने तुम्हाला जे काही सांगितलं त्याच्यावरती तुम्ही लगेच विश्वास ठेवला. लगेच रमा बोलते, कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती, तुम्हीच सांगा. माझा तुमच्यावरती विश्वास नाही आणि माझा तुमच्यावरती विश्वास असण्याचा प्रश्नच नाही. मला एक गोष्ट मात्र नक्की कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा प्लीज असा वेडेपणा करू नकोस, चल माझ्यासोबत. तेव्हा रमा बोलते, कुठे येऊ? तिथे परत येऊन सगळ्यांचे असे चेहरे बघू की मी विश्वासघातकी आहे? नाही जमणार मला, मी नाही येणार. तेव्हा लगेच सीमा बोलते, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? रमा मान्य आहे, एकदा मी चुकलीये, पण तुझी साथ मी कधीच सोडली नाही. रमा प्रत्येक वेळेला मी तुझ्या बाजूनी उभं राहिलीच ना, पण तू मात्र असं काही बोलतेस की बस. रमा प्लीज मला एक संधी तरी दे. तेव्हा रमा सीमासोबत जायला तयार होते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा रमाला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, काय चाललंय आई तुझं?
काय गरज आहे या बाईला तू इथे घेऊन का आलीस? आई, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, बघितलं म्हणून तर मी यायला तयार नव्हते. ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याच माणसाने आज माझा विश्वासघात केला. त्याच माणसाला आज माझा चेहरा पाहावासा वाटत नाही. काय राहिलं काय माझं, तुम्हीच सांगा ना. जरा तरी आई विचार करा तुम्ही काय वागताय ते. प्लीज मला इथून निघून जाऊ दे. मला तर आता या माणसाशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. मुळात हा माणूस जे काही वागतो ते चुकीचं वागतो असं त्याला वाटतच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, जरा थांबशील तू, जरा थांबशील. त्यावेळेला तिथे माही आलेली असते आणि माही बोलते, तुम्ही हिला का आणलं? हिला तुमची आणायची हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा या बाईला घराबाहेर काढा आणि मला तर याविषयी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. लवकरात लवकर या बाईला जर का घराबाहेर काढलं तर बरं होईल. आणि शेवटी रमा बोलते, जाऊ देत ना, मीच जाते, माझा अपमान झालेला मला सहन होणार नाही. त्यावेळेला लगेच माही असं बोलताच सीमा माहीजवळ जाते आणि माहीच्या सनसनीत कानाखाली परत बोलते, गप्प बस, किती खोटेपणा करणार आहेस अजून? मुळात खोटेपणा करायची गरजच नाही आणि मुळात मला याविषयी बोलायचंच नाही. जे काही आहे ते तुमच्या मनात आहे, माझ्या नाही. आणि खरं सांगू काय माही, एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी बाई आहेस तू. मुळात या विषयावर मला बोलायचीच इच्छा वाटत नाही. प्लीज आता सर्व विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई काय चाललंय तुझं? आई तू या बाईला का घरात आणलंयस? त्यावेळेला लगेच अक्षयच्या एक कानाखाली देत सीमा बोलते, लाज नाही वाटत? अगं जरा तरी विचार कर ना, तू काय वागतेस या गोष्टीचा. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. अरे खरं सांगायचं तर अक्षय, तू स्वतःच्या बायकोला ओळखलं पाहिजेस, पण तू मात्र स्वतःच्या बायकोला ओळखतच नाहीस. मला खरंच कमाल वाटतो. आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अक्षय एक नंबरचा खोटारडा निघालास तू. तुझं जर का खरोखर रमावरती प्रेम असेल तर तू तुझ्या बायकोला ओळखलं असतंस, पण तू तुझ्या बायकोला ओळखतच नाहीस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई प्लीज काय चाललंय तुझं? कारण आई तू काय बोलतेस ना ते मला खरंच कळत नाही.
आणि मला तुझ्या बोलण्याचा काहीच अर्थच लागत नाही. प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच सीमा बोलते, स्पष्टपणे बोलायचं झालं तर अक्षय, तुझी खरी बायको ही मुलगी आहे. खरं सांगायचं तर माझी खरी सून ही आहे, ही नाही. अरे एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे झालं आई, काय चाललंय तुझं? अगं मला तर तुझ्या वागण्याचा अंदाजच येत नाही आहे. असं वागून तुला काय मिळतंय आई? प्लीज प्लीज काय ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला लगेच मोठ्याने सीमा बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय मी खरंच काय ते सांगते, प्लीज. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. तुम्ही माझी फसवणूक करताय हे मला चांगलंच समजलंय. आणि खरं सांगू का आई, आता तर मला कळून चुकलंय की तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. प्लीज हे सर्व थांबव, तू या मुलीला इथनं हकलव. तेव्हा लगेच सीमा बोलते, ही मुलगी कुठेही जाणार नाही, इथेच थांबणार. आणि जर का तुला हिचा प्रॉब्लेम असेल तर तुझी इच्छा, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. अक्षय, तू जर का तुझ्या बायकोला ओळखलं नाहीस तर मात्र मी हरले. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच बावचळलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही, तो खूपच निराश असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि मला आता कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा तुम्ही काही केल्या मला माफ करणार नाही आहात, तर मग मला सुद्धा तुमच्याशी बोलायचं नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय या मुलीवरती विश्वास ठेवशील तर खरोखर चुकीचं वागतोयस तू. त्यावेळेला अक्षय बोलतो, आई प्लीज थांबव हे सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने एकदा तरी स्वतःच्या आईच्या बोलण्याचा विचार केला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.